माझी लायकी काय? तू वाड्याच्या झोपाळ्यात, मी गुरांच्या गोठ्यात. कसं आहे बघा, बाळासाहेब आंबेडकर गरीब मराठ्यांच्या बाजूने आहेत. हाय, जे झोपडीत राहतात, जे दुसऱ्याच्या बांधावर जाऊन काम करतात त्यांच्या बाजूने आहेत. पण कसा फरक कसा आहे? तू वाड्याच्या झोपाळ्यात, मी गुरांच्या गोठ्यात, तुझ्या रानात धरली दार, आग माझ्या र पोटात, मला उठता बसता होती शिवी तुझ्या र ओठात, मला उठता बसता होती शिवी तुझ्या र ओठात. गिळून टाकले हुंदके किती, कधी बांध फुटला नाही. गिळून टाकले हुंदके किती, कधी बांध फुटला नाही. अरे काय सांगू लका तुला माझी लायकी काय, हे काय सांगू लका तुला माझी लायकी काय, काय सांगू लका तुला माझी लायकी काय. मीर लोहार घिसाडी, मीर वैदून काही काडी, वीर लोहार घिसाडी, मला लोखंडाच चटक, तुझ्या बांधला चपला तरी बी बंद माझं तुटक, तुझा शिवून दिलाय सदरा ठिगाळ माझं फाटक, लई कष्टाचं बलूत आहे का नाही, लई कष्टाचं बलूत, कधी माप चुकलं नाही, लई कष्टाचं बलूत, कधी माप चुकलं नाही. आणि काय सांगू लका तुला माझी लायकी काय, ए काय सांगू लका तुला माझी लायकी काय, काय सांगू लका तुला माझी लायकी काय. ह्या मैदानावर या झोपड्या दिसतात, ह्यांना गावात घर बांधू देतात का? देतात का? भटका होऊन तांड घेऊन गावोगावी फिरलो, गावात झाली चोरी तरी गुन्हेगार ठरलो, तू केली पंचगिरी आम्ही जित्यापणी हरलो. मेल्यावर बी जाळा याला मला मसन वटानाय, मेल्यावर बी जाळा याला मला मसन वटानाय. काय सांगू लका तुला माझी लायकी काय, काय सांगू लका तुला माझी लायकी काय, काय सांगू लका तुला माझी लायकी काय. अशा या 18 पगड जातीच्या मावळ्यांची कणाव कुणाला आली बांधवांनो? मया आली जिजाऊला, कुणाला मया आली आहे? मया आली जिजाऊला, तिनं आम्हा रयत मानलं, आमच्या मनगटाचं बळ त्या शिवबान जाणलं, स्वराज्य क्रांतीसाठी रण मैदानात आणलं. कुणी जीवा महाल झाला, कुणी शिवार काशीद, कुणी मदारी मेहतर, कुणी रायप्पा महार, कुणी बहिर्जी नाईक, तुकोबाचा पाईक, कुणी घोडदळ झाला, कुणी पायदळ झाला, कुणी किल्लेदार झाला, कुणी सरदार झाला. 18 पगड जातीचा म्या शिवबाचा मावळा हाय. असा 18 पगड जातीचा शिवबाचा मावळा हाय. काय सांगू लका तुला माझी लायकी काय, काय सांगू लका तुला माझी लायकी काय, काय सांगू लका तुला माझी लायकी. तुझ्याच टाच खाली होतो वरमान केली नाय, तुझ्याच टाच खाली होतो वरमान केली नाय. काय सांगू, अरे काय सांगू, काय सांगू लका तुला माझी लायकी काय, अरे माझी लायकी काय, माझी लायकी काय, माझी लायकी काय, माझी लायकी काय, माझी लायकी काय.
ओबीसी भटकेमुक्त एल्गार महासभा या निमित्तानं आलेले सर्व समाज बांधव, आपलं परत एकदा खूप खूप स्वागत. कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा मार्गदर्शक माननीय ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष वंचित बहुजन आघाडी. दुसरे प्रमुख मार्गदर्शक माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब, मंत्री अन्न व नागरी पुरवठा महाराष्ट्र राज्य. काही उचित कारणास्तव भुजबळ साहेब या ठिकाणी येऊ शकले नाही, तरी आपल्याला त्यांचा शुभ संदेश या सर्व ओबीसी महा एल्गार सभेला आहे. प्रमुख उपस्थिती माननीय प्रकाश अण्णा शेंडगे, माननीय प्राध्यापक किशन चव्हाण, माननीय शब्बीर अन्सारी, माननीय कल्याण दळे, माननीय प्राध्यापक TP Mundhe, माननीय प्राध्यापक लक्ष्मण हाके, माननीय कल्याण आखाडे, माननीय संदेश चव्हाण, माननीय डॉक्टर BD Chavan, माननीय प्राध्यापक विष्णू जाधव, आता ज्या ठिकाणी उपस्थित झालेले माजी महापौर आदरणीय भगवानदादा वाघमारे, राजाभाऊ नागरे, नानासाहेब राऊत, विशालभाऊ बुधवन, माजी सभापती महानगरपालिका परभणी, आपलं सर्वांचं ओबीसी समाजातर्फे व वंचित बहुजन आघाडी सर्व बांधवातर्फे आपलं सर्वांचं मान्यवरांचं या ठिकाणी खूप खूप स्वागत. पुढील गीत सादर करावे माळीभाऊ आणि ताई.
राजेश्वर हत्ती आंबेरे, नांदेड जिल्हा दक्षिण अध्यक्ष यांचं या ठिकाणी.
ओबीसी त्याच्यावर ताल धरतात हे आम्ही आतापर्यंत बघितलेलं आहे. आणि म्हणून खरं तर आंबेडकर घराण्याचं उपकार फक्त बौद्धांच्यावर नाहीत, या देशात जन्म घेणाऱ्या प्रत्येक माणसावर या आंबेडकर घराण्याचे उपकार आहेत. आणि म्हणून या आंबेडकर घराण्याला एक सलामी दिली पाहिजे. इथं समता सैनिक दलाच्या सगळ्या माता भगिनी आणि कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. बाबासाहेबांनी समता सैनिक दलाची स्थापना केली होती आणि बाबासाहेबांचे वडील जे सुभेदार होते, सुभेदार रामजी आंबेडकर हे सुभेदार होते. तर तिथून ती परंपरा जी आहे, तर ती परंपरा आपण बघूया की बाबासाहेबांचे भावंड कोण कोण होते, बाबासाहेबांची मुलं कोण कोण होती, किती मुलं जगली. आपल्याला काही इतिहास माहिती नसतो, फक्त आपण बाबासाहेबांचं नाव घेत असतो, पण त्यांच्या घराण्याचं काय त्यांनी दुःख सहन केलं, आपल्यासाठी किती खस्ता खाल्ल्या, हे जरा एकदा आपण या गाण्यातून ऐकूया. ऐकूया गोधडी गीत, गोधडी झाली जुनी. ही वंशावळ लिहिण्याची पद्धत आहे, ती आपण या गाण्यातून बाबासाहेब आंबेडकरांच्या घराण्याची वंशावळ ऐकणार आहोत.
शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, नावत यांचं हाई जनांच्या गओठी. तुम्हाला तुमच्या आज्याचं नाव माहित असेल आहे का नाही? फार फार तर पंजाचं नाव माहित असेल आहे का? पंजाचं नाव माहित आहे का? नाही. पंजोबाच्या पलीकडे जातो का आपण? पंजोबाच्या वडिलांचं नाव आठवतंय का? मला माहित आहे, माझ्या वडिलांचं नाव हनुमंत, आजोबांचं नाव सीताराम आणि माझ्या पंजोबाचं नाव मलाही माहीत नाही. पण मला जर कोणी विचारलं की बाबा नो बाळासाहेबांच्या आजोबांचं नाव काय आहे हो, असं विचारलं तर सांगाल का काय आहे? आणि बाबासाहेबांच्या वडिलांचं नाव काय आहे? क्या बात आहे. मग ही अशी ज्यांचं कार्य कर्तृत्व असतं त्यांच्या पिढ्यांना लक्षात ठेवलं जाते आणि आपल्या पंजोबाच्या पलीकडे बी आपल्याला माहित नसते. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, नावत यांचं हाई जनांच्या गओठी, उद्धरली कुळ त्यांनी कोट्यान कोटी, आंबेडकर घराण्याची शिदोरी ही मोठी, आंबेडकर घराण्याची शिदोरी ही मोठी, गुलामगिरीच्या त्यांनी सोडविल्या गाठी. वारसा सांगते गाऊन.
वारसा सांगते गावनी बाई माझी गोधडी झाली जुनी, गोधडी झाली जुनी बाई माझी गोधडी झाली जुनी. धुना कुणी बाई माझी गोधडी झाली जुनी. गोधडी धुतली रामजी बाबान आणि धुतली त्या, गोधडी धुतली रामजी बाबान आणि धुतली त्या भीमाईन. सात लेकर हो त्यांची गेली काळाड, सात लेकर हो त्यांची गेली काळाड. आठवा पुत्र तो जगला नाव बाळाराम. सात लेकरं मातीआड गेली आणि आठव्यापासून जी मुलं जगली त्यांची नावं मी तुम्हाला इथं सांगत आहे बांधवांनो. सात लेकर हो त्यांची गेली काळाड, आठवा पुत्र तो जगला नाव बाळाराम. नववी लेक गंगाबाई, दहावी रमाबाई, 11वा आनंद, 12वी मंजुळाबाई, 13वी लेक झाली नाव तुळसाबाई, 14व्या रतनानी नाव काढलई. भीमरावान घातलं पाणी, भीमरावान घातलं पाणी, बाई माझी गोधडी झाली जुनी. हे धुना कुणी बाई माझी गोधडी झाली जुनी. धुना कुणी बाई माझी गोधडी झाली जुनी. गोधडी धुतली बाबासाहेबांनी आणि धुतली त्या रमाईनी, सोसल लई हाल माझ्या रमाईनी, गाडा तो संसाराचा वाहिला कष्टाने, डोळ्याला येत या पाणी, हा डोळ्याला येत या पाणी, बाई माझी गोधडी झाली जुनी. धून आला कुणी, बाई माझी गोधडी झाली जुनी. धून आला कुणी, बाई माझी गोधडी झाली जुनी. पाच अपत्य पोटाला आली, पाच अपत्य पोटाला आली, जगला यशवंत बाळ. बाबासाहेबांचा आणि रमाईच्या पोटाला पाच अपत्य आलेली आहे आणि काय झाले? जगला यशवंत बाळ, जगला यशवंत बाळ, चार माती आड झाली, चार माती आड झाली, पाच अपत्य पोटाला आली. गेला रमेश त्याचे दुःख हो फार, जीवाला घोर लावूनी गेला गंगाधर, गेला गंगाधर. गेली तू सोडूनी तुटली काळजाची तार, तुटली काळजाची तार. राजरत्न गेला लागली डोळ्याला धार, लागली डोळ्याला धार. रमाई देती बाई भीमाला धार, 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 पदरात राख बांधुनी. आपण 2-3 तास उन्हात बसलोय, कसं वाटतंय? पण बाबासाहेबांची चार लेकरं माती आड गेली तरी माझ्या रमाईनं बाबासाहेबांची साथ सोडली नाही आणि बाबासाहेबांनी पण शिक्षण घ्यायचं सोडलं नाही. शिक्षण घेऊन नोकरी घेऊन पैसा कमवायचा होता म्हणून नाही, तर ह्या देशातल्या अस्पृश्यांचं बहुजनांचं कल्याण बाबासाहेबांना करायचं होतं आणि म्हणून ही चार लेकरं माती आड गेली तरी बाबासाहेबांनी आपलं व्रत सोडलं नाही. पदरात राख बांधुनी बाई माझी गोधडी झाली जुनी. हे धून आला कुणी, बाई माझी गोधडी झाली जुनी.
गोधडी झाली जुनी बाई माझी, गोधडी झाली जुनी. बाबासाहेबांचा जो एक मुलगा जगला यशवंत, त्यांना सूर्यपुत्र म्हटलं जातं. गोधडी धुतली सूर्यपुत्रान, यशवंतरावान म्हणजे भैया साहेबान. गोधडी धुतली यशवंतरावान, यशवंतरावान म्हणजे भैया साहेबान, आणि धुतली त्या मीराताईन. प्रकाशनी घातलं पाणी, प्रकाशनी घातलं पाणी, बाई माझी गोधडी झाली जुनी. ए धुन आणा कोणी, बाई माझी गोधडी झाली जुनी, गोधडी झाली जुनी, बाई माझी गोधडी झाली जुनी. समतेचा संगर लढतो प्राणपणान. आता हे नाव तुम्ही ओळखायचं आहे. वंशावळ कुठपर्यंत आली आहे जर ऐकत असाल शांतपणे तर, बरं का? समतेचा संगर लढतो प्राणपणाने, रणमैदानी उभा स्वाभिमानाने, वारस भीमाचा खरा दिसतो शोभून, भीम सूर्याचा बाई प्रकाश होऊन, जागविला बहुजन बाळासाहेबान, वाली वंचितांचा होऊनी, वाली वंचितांचा होऊनी, बाई माझी गोधडी झाली जुनी. धुना कोणी, बाई माझी गोधडी झाली जुनी. हे गोधडी झाली जुनी, बाई माझी गोधडी झाली जुनी. गोधडी धुतली बाळासाहेबांनी, आणि धुतली त्या अंजलीताईंनी. गोधडी धुतली भीमरावानी, आणि धुतली त्या दर्शनाताईनी. गोधडी धुत.